लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील उंबरकोंड शिवारात चोवीस तासापासून बिबट्याला जेरबंद करण्याचे शर्थीचे प्रयत्न अखेर अपयशी ठरले. त्यामुळे चवताळलेल्या बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात पाच वनसंरक्षकांसह सहा ते सात नागरिक जखमी झाले आहे. गंभीर बाब म्हणजे धावणाऱ्या नागरिकांवर चवताळलेल्या बिबट्यानं हल्ला केला. वन मंत्रालयापर्यंत घटनेची माहिती पोहोचल्यानं नाशिक वनवृत्तातील सर्व पथके इगतपुरीत आता दाखल झालेली आहे. उंबरकोंड येथील म्हसोबा शिवारात गुरुवारी नऊ मे रोजी सायंकाळी आई वडिलांसोबत शेतात जाणाऱ्या बारा वर्षीय पवन सूर्याजी सारुक्ते याच्यावर बिबट्यानं हल्ला केला. त्याला घोटीच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वन विभागानं त्वरित धाव घेत बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू केले. शुक्रवारी पहाटेपर्यंत शोध मोहीम राबवल्यानंतर सकाळी पिंजरे तैनात करण्यात आले. त्यावेळी दडी मारून बसलेल्या बिबट्यानं पुन्हा दोन नागरिकांवर हल्ला केला. वन विभागाच्या बचाव पथकावर देखील बिबट्या धावून गेला. त्यात पाच वनसंरक्षकांसह एक अधिकारी जखमी झालेला आहे. एका वनसंरक्षकाच्या जिभेवर बिबट्यानं नख लागल्यानं त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. या सर्वांना नाशिक जिल्हा रुग्णालयासह खासगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं आहे. तर बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू टीम प्रयत्न करत असताना काही नागरिकांनी बिबट्याच्या दिशेनं दगड फेकले. त्यामुळे बिबट्या बिथरला आणि त्यांनी थेट नागरिकांवर हल्ला करण्यास सुरुवात केली. नागरिकांच्या अतिरेकामुळेच बिबट्या बिथरून अनर्थ घडल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.